नमस्कार. आपण अनेकदा शिवमंदिरांच्या बाहेर नंदीची मूर्ती पाहतो, एकदम शांतपणे शंकराकडे पाहत बसलेली. पण या ओळखीच्या दृश्यामागे काय आहे? म्हणजे नक्की काय गूढ दडले? आपल्या एका श्रोत्याने ना दोन छान स्रोत पाठवले आहेत. नंदी शिवालय प्रवेशद्वाराचे गूढ रक्षक आणि शिव आणि नंदी भक्ती आणि निष्ठेची गाथा. तर आज आपण या स्रोतांच्या आधारे नंदी तिथे का असतो, त्याचं महत्त्व काय, यावर जरा सखोल चर्चा करणार आहोत. या प्रतीकामागील अर्थ उलगडून बघूया. काय वाटतं?
हो, नक्कीच. म्हणजे बघा, नंदीची जी उपस्थिती आहे ना, ती फक्त एक परंपरा किंवा सजावट नाहीये. त्यात खूप खोल आध्यात्मिक आणि प्रतिकात्मक अर्थ आहेत. तो शिवाच्या संपूर्ण विश्वाचा एक अविभाज्य भाग आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. तर मग सुरुवात त्याच्या स्थानापासून करूया. म्हणजे तो नेहमी गाभाऱ्या बाहेरच का असतो आणि शंकराकडेच तोंड करून? असं म्हणतात की तो शिवाचा द्वारपाल आहे, बरोबर?
हो, अगदी. द्वारपाल तर आहेच, पण त्याहून थोडं जास्त. एक प्रकारचा रक्षक म्हणा ना. अशी मान्यता आहे की तो खात्री करतो की फक्त खरी श्रद्धा आणि शुद्ध हेतू असलेलेच लोक आत जावेत. तो देव आणि भक्त यांच्यातला एक महत्वाचा दुवा आहे, सेतू आहे.
अच्छा.
आणि गाभाऱ्यात जाण्यापूर्वी त्याला वंदन करणं हे शिवाला आदर दाखवण्याचं आणि एक प्रकारे परवानगी मागण्याचं प्रतीक मानलं जातं.
आणि यात वास्तुशास्त्राचा पण काही संबंध आहे असं ऐकलंय. तो पैलू अनेकदा लक्षात येत नाही आपल्या.
हो ना, अगदी. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा प्रवेशद्वाराजवळचं नंदीचं स्थान महत्वाचं मानलं जातं. ते मंदिरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह टिकवून ठेवतं आणि परिसराला अम, ऊर्जेच्या दृष्टीने संतुलित करतं असं म्हणतात.
हां.
आणि हे महत्वाचं आहे कारण नंदी स्वतः सामर्थ्य, निष्ठा आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. हेच गुण शिवाला प्राप्त करण्यासाठी आवश्यक मानले जातात, नाही का?
बरोबर, अगदी बरोबर. आणि त्याच्या जन्माची कथा पण रंजक आहे. ऋषी शिलादांनी तपश्चर्या केली आणि मग शिवाने प्रसन्न होऊन त्यांना नंदी नावाचा पुत्र दिला, जो शक्ती, बुद्धी, भक्ती या सगळ्यांनी परिपूर्ण होता.
हं.
पण स्रोतांमध्ये एका वेगळ्या पैलूचा पण उल्लेख आहे त्याचा, सूर्याशी असलेला संबंध.
हे जरा कमी ऐकलेलं वाटतंय.
हो, ही गोष्ट खरंतर फार कमी लोकांना माहीत असते. असं म्हणतात की नंदीने ध्यानामधून सौर ऊर्जा आत्मसात केली होती, शोषून घेतली होती. त्यामुळे तो आंतरिक शक्ती आणि सहनशीलतेचं प्रतीक बनला.
अच्छा.
हो, ही जी ऊर्जा आहे ना, तीच त्याच्या अचल निष्ठेचं आणि प्रचंड सामर्थ्याचं मूळ मानली जाते.
म्हणजे तो फक्त शिवाचा भक्त नाहीये, तर स्वतःमध्ये पण एक मोठी शक्ती आहे त्याच्यात.
हो, नक्कीच.
आणि शिवाच्या तांडव नृत्याबद्दल काय? त्यातही त्याची काही भूमिका आहे असं वाचलं.
खरंय, ही पण एक महत्वाची गोष्ट आहे. शिवाचं जे वैश्विक नृत्य आहे तांडव, त्याला ताल देण्याचं काम नंदी करतो अशी मान्यता आहे. हा ताल म्हणजे फक्त म्युझिक नाहीये.
हम्म.
ते एक कॉस्मिक व्हायब्रेशन आहे, वैश्विक स्पंदन, जी सृष्टीला एकत्र ठेवतं, आधार देतं.
अच्छा. आणि याला जर मोठ्या चित्रात पाहिलं ना, तर नंदीचा संबंध पंचमहाभूतांशी पण जोडला जातो.
हं. कसं काय म्हणजे?
उदाहरणार्थ, त्याचा श्वास म्हणजे वायुतत्व.
हं.
त्याची जी अचल निष्ठा आहे ती पृथ्वीतत्व.
हं.
त्याची गती अग्नितत्व, शक्ती जलतत्व, असं सगळं जोडलेलं आहे.
हं. वा, हे खूपच खोलवरचं विश्लेषण आहे.
हम्म.
आणि त्याची ती शांत, एकदम मूक उपस्थिती, त्याबद्दल पण एक कथा आहे ना, की तो बोलण्याची क्षमता गमावतो.
हो, ती कथा पण त्याच्या अत्युच्च भक्तीचंच प्रतीक आहे. शिवाला प्रसन्न करण्याच्या ध्यानात तो इतका म्हणजे इतका तल्लीन झाला की त्याने बैलाचं रूप घेतलं आणि त्याची वाणी गेली.
अच्छा.
हे काय दाखवतं की खरी भक्ती ही शब्दांच्या पलीकडची असू शकते. त्याची शांतता ही त्याची एकाग्रता आहे, समर्पण आहे. असंही म्हणतात की तो सतत शिवाचे मंत्र मूकपणे जपत असतो, जे आपल्याला ऐकू येत नाहीत, पण त्यांची स्पंदनं ब्रह्मांडात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात.
हं.
सृजनाची ऊर्जा.
म्हणजे या सगळ्याचा जर आपण सार काढायचा प्रयत्न केला, तर नंदी म्हणजे फक्त शिवाचं वाहन नाही, तो रक्षक आहे, निष्ठेचं प्रतीक आहे, ऊर्जेचं संतुलन करता आहे आणि शिवाच्या वैश्विक कार्याचा, त्या नाट्याचा एक अविभाज्य भाग आहे.
हम्म. हम्म. अगदी.
सामर्थ्य, निष्ठा, विनम्रता, धर्म, एका आदर्श भक्ताचं मूर्तिमंत उदाहरण आहे तो.
अगदी अचूक शब्दात मांडलं तुम्ही. नंदीची भूमिका खरंच खूप मोठी आणि बहुआयामी आहे. तो फक्त एक प्राणी नाहीये, ते एक तत्व आहे, भक्तीचं, निष्ठेचं आणि त्या आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या प्रत्येक साधकाचं प्रतीक आहे.
बरोबर. आजच्या या आपल्या चर्चेतून नंदीच्या भूमिकेचे किती वेगवेगळे पैलू समोर आले. आता जाता जाता एक विचार मनात येतोय की नंदीची ही जी मूक, अचल निष्ठा आहे आणि त्यामागचा हा सगळा सखोल अर्थ आहे, हे समजून घेतल्यावर पुढच्या वेळी एखादी शिवमंदिरात गेल्यावर तिथल्या नंदीकडे किंवा एकूणच त्या वातावरणाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन थोडा बदलेल का? विचार करण्यासारखा मुद्दा आहे.